मित्रांनो, सर्वात अगोदर हा चित्र बघा. आपण सध्या सोलापुरातील विजापूर रोड या ठिकाणी आहोत आणि हा विजापूर रोडचा हा टोल गेट जिथून चालू होतो, म्हणजे इथून मोहोळवरनं येणारा हा जो बायपास आहे तिथून इथपर्यंत. आता इथं परिस्थिती बघा कशी आहे. इथून सीना नदी जवळपास 1 किलोमीटर दूर आहे, 2.5-3 किलोमीटर दूर आहे. नदी अजून तिथं आहे आणि इथपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि हा संपूर्ण तुम्ही वरती बघू शकता, संपूर्ण गाड्या हे ब्लॉक झालेले आहेत, पूर्ण रस्ता बंद केलेला आहे आणि लोक त्या ठिकाणी गाडी लावून चालत येऊन अक्षरशः बघत आहेत काय परिस्थिती झालेली आहे. अहिल्यानगर तसेच उस्मानाबाद आणि अहिल्यानगर येथे अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापुराला याचा सर्वात जास्त फटका बसला. पहिल्यांदा 50,000 क्युसेस, नंतर आता 2 लाख क्युसेस इतक्या क्षमतेने उजनी धरणातून पाणी सोडत आहेत. त्यामुळे सीना नदी ही सीना नदी बारमाही नदी नाही नसून ही फक्त पावसाळ्यात याला पाणी येतो ही अशी नदी आहे. ही सीना नदीला सुद्धा महापूर आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी इथले ग्रामस्थ आहेत. ओ, या पुढे या तुम्ही. तुम्ही कुठले?
मी आनंद सीताफळे, हत्तूर गावचाच आहे मी. जवळजवळ आता 4 दिवस झालं ही परिस्थिती गावकऱ्यांनी पूर्ण भोगा लागलीत. जवळजवळ 10,000 लोकसंख्येचं गाव आहे.
हे गावामध्ये आता लोक आहेत का ते सर्वत्र झाले?
पूर्ण आहेत. पूर्ण गावामध्ये अक्षरशः पाणी घुसलेलं आहे आता. आता जे कुटुंब पाण्याखाली गेलेले आहेत त्यांचे घरं, त्यांना अक्षरशः आम्ही चढावर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरपंच आणि ग्रामसेवक साहेबांनी
सीना नदीच्या जवळपास 124 गावं आहेत आणि इथं जवळजवळ दक्षिण सोलापुरात जवळपास 34 गाव सीना नदीच्या कडेला आहेत. तुम्ही कुठल्या गावचे प्रॉपर?
मी हत्तूर गावचा आहे.
हत्तूर गावचे. हत्तूर गावामध्ये अक्षरशः पाणी
पूर्ण आता घुसलेलं आहे पाणी. पूर्ण सध्या जनता भयभीत, पूर्ण भयभीत आहे सध्या जनता तर आता.
वांगी, वडकबाळ हे सर्व. प्रशासनाची काय मदत?
प्रशासनाची तर अजून तर काय मदत आलेली नाही आहे. फक्त त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की गाव सोडून म्हणजे टेकडावर जावा, उंचावर जावा, या प्रकारचे.
किती दिवस झाले पाणी येऊन?
3 दिवस झाला पाणी.
3 दिवस झाले.
3 दिवस झाला पाणी.
इथपर्यंत पाणी आलं का कधी?
नाही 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 आलं नाही, याच्या इथपर्यंत आलं नाही. आता हे पहिल्यांदा परिस्थिती आहे. हा, नाही, इथपर्यंत आलं नाही पाणी. आता पहिल्यांदाच आलंय पाणी. प्रशासनानं अजून काय सांगितलं नाही.
प्रशासनाची काय आता प्रशासन NDRF ची टीम पण इथं आणणार आहे. तसेच इथले जे तलाठी आहे, तहसीलदार यांच्या मार्फत पण मदत चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे सध्या.
स्थलांतरित करतायत, शाळेत वगैरे ठेवतायत.
शाळेत वगैरे ठेवायला लागले.
वगैरे व्यवस्था झाली.
हो.
माझ्यासोबत एक ट्रक ड्रायव्हर आहे. किती दिवसांना तुम्ही फसला हो इथं?
काल 9 वाजेपासून.
9 वाजेपासून. कुठं गाडी आहे तुमची?
गाडी मी खाली लावलेली. वरून,
खाली लावलेली. प्रॉपर कुठले तुम्ही?
संभाजीनगर.
आणि कुठं चालला होता?
बेंगलोरला.
बँगलोरला. बरं, आता राहणं जेवण कसं व्यवस्थित?
हे गाववाले पुरते, गावाले आणून देते जेवण वगैरे.
गाववाले आणताय.
साहेब, जे अडीअडचणीत जे आहेत, आमची एक टीम आहे हत्तूरमध्ये, त्या टीमनं पूर्ण हे काम घेतलेलं आहे.
लातूरमधून सगळे.
म्हणजे जे ट्रकवाले, जे ड्रायव्हर्स लोक इथं अडकलेले आहेत, त्यांना सर्वात प्रथम मदत जी भेटते गावच्या लोकांकडून भेटतीये. तुम्हाला जेवण वगैरे सगळं गावचे लोक आणून देतात वेळेवरती.
हो, गावचे लोक ते.
ठीक आहे.
सकाळपासून 3 टाइम आलं.
सकाळपासून 3 टाइम आलं का?
हो.
बरं, चला. आ? या, काय वाटतंय बघून? असं कधी बघितलं का पाणी वगैरे?
सोलापूरमध्ये तर पहिल्यांदा बघितलो मी माझ्या आयुष्यात. आणि याचे कारण मला वाटतं इरिगेशनचं आपलं जे lack of management due to water logging जे होते सध्याला, याचे कारण हेच आहे की
पण अतिवृष्टी झाली आहे ना, त्याला तुम्ही किती इरिगेशन करणार?
तेच की इरिगेशन आपलं जे फॉल होत आहे प्रॉपर रीतीने, आपलं जे वॉटर जे सरफेस जे आहे, याच्या अगोदर आपण प्लॅनिंग करू शकलो असतो. म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट त्या हिशोबाने आपल्याला किती पाणी डिस्चार्ज करायचं आहे. या अतिवृष्टीमुळे जास्त डिस्चार्ज झालेलं पाणी आहे, त्यामुळे एवढा सिंचन झालेलं आहे.
जवळपास 34 गावं फक्त दक्षिण सोलापुरात हे पुराच्या खाली आहेत. आणि इथं महत्वाची बातमी अशी आहे की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय.
त्यामुळे ना 26 तारखेपर्यंत जर बंगालच्या उपसागरात हा कमी दाबाचा पट्टा असाच राहिला तर आज 24 तारीख आहे, बुधवार आहे, 26 तारीख 27 म्हणजे शनिवारपासून सोलापुरात तसेच मराठवाडा कोकण पट्ट्यात अतिवृष्टीचा हवामान खात्याने अंदाज नोंदवलेला आहे. ही जर अतिवृष्टी झाली तर या सीना नदीला जो महापूर आलेला आहे तो आणखीन रौद्र रूप धारण करणार आणि हे जेवढे गाव आता पुराखाली आहेत हे सर्वच्या सर्व गाव पूर्ण वाहून जातील असा अंदाज आहे. त्यामुळे आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लोकांना फक्त एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही प्रशासनाच्या इतर लोकांच्या मदतीच्या आशेत राहू नका, स्वतःची मदत स्वतः करा. नेते लोक हे सर्व यूट्यूबवरती येऊन एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगतील मदत भेटतीये, हे भेटतीये, ते भेटतीये, पण स्वतःची मदत स्वतः करा. एक लक्षात ठेवा, अडीअडचणीच्या काळीस येणारे सामान्य जनताच असते, कुठला नेता नसतो काय. मित्रांनो, थोड्या थोड्या वेळापूर्वी आपण सध्या पुलाच्या खाली होतो. आता कसं बसं घुटण्याच्या वरतीपर्यंत पाण्यातून आपण इथपर्यंत आलो पुलाच्या वरती. इकडे या, इकडे परिस्थिती बघा. आपण नेमकं कुठे स्पॉट बघूया. हा विजापूर हायवेचा हा बायपास इथून हा बघा, इथून हत्तूर गाव स्टार्ट आहे. हा काकाश्री दिसतं का? जे सोलापूरचे आहेत त्यांना नेमकं कळेल. इकडे पुढे या जरा. हा काकाश्री ढाबा हा बघा, अक्षरशः पाण्यात गेलाय. इथपर्यंत पाणी आलंय. अजून सीना नदी 2-2.5 किलोमीटर आहे याच्या पुढं. विचार करा पुढं काय परिस्थिती असेल. आता पाऊस 2-3 दिवस झाले कमी आहे. जर हा पाऊस वाढला वेगाने, कारण मी मगाशी बोलल्याप्रमाणे बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय. जर शनिवारी जसा हवामान खात्याचा अंदाज आहे की शनिवारी अतिवृष्टी होईल, जर ही अतिवृष्टी झाली आणि या संपूर्ण गावात एक जर माणूस आत असेल तर त्याचा जीव गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आतापर्यंत इथं प्रशासनाची काय मदत पोचली आहे? इथलं गावकरी कोण आहेत? हत्तूरचे. हा, प्रशासनाची काय मदत पोचली आहे का इथं? कन्नडमध्ये बोला.
यानिला.
यानिल्ला. अजून कोण हत्तूरचे वगैरे सोरेगावचे इथले कोण आहेत का? इथं रस्त्यावरती थांबून काम करणारे कोण असेल तर फक्त आणि फक्त पोलीस लोक आहेत. खाकी वर्दी इथं थांबली आहे काम करायला. या या, तुम्ही कुठले?
सोरेगावचे.
हा, काय परिस्थिती आहे? असं कधी पाऊस बघितलाय, पाणी बघितलंय?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच बघितलं. गावात लोक सापडलेत, अंदाज आहे का? आहेत का गावात लोक?
आहेत, आहेत, आहेत.
जर एक पाऊस मारला तर वाचतील का लोक?
नाही, नाही, नाही.
NDRF ची टीम हे मोहोळ आणि माढा इथं काम करत आहेत.
आता तिथं आम्हाला हे मान्य आहे की तिथंही खूप मोठा धोका झालेला आहे, पुराचा मोठा फटका बसलेला आहे. पण ही परिस्थिती कुठंतरी बिघडण्यापासून वाचवायचं असेल तर प्रशासनाने आत्ताच्या आत्ता हालचाल करावी लागेल. आणि इथं बघू शकता तुम्ही, गाड्याची अक्षरशः लाईन लागली आहे. आता इथं माझ्यासोबत ड्रायव्हर लोक आहेत. कोण आहे ड्रायव्हर? हा, या. हिंदी में किधर से आए हो?
सर, सूरत से लोड करके आ रहे हैं गाड़ी.
हाँ, किधर जा रहे थे?
बेंगलोर.
बेंगलोर जा रहे थे. कितने दिन से फंसे हो?
सर, हम कल रात 10 बजे से फंसे हुए हैं.
कल रात 10 बजे. कोई शासन का आदमी वगैरह आपके पास आया?
सर, हाँ, सुबह में पुलिस वाले आए थे.
पुलिस वाले आए थे.
हाँ.
सिर्फ खाना पानी वगैरह कैसा?
खाना पानी कोई दिक्कत नहीं है, सब हाँ.
हाँ, मिल रहा है वक्त पे? कौन ला के दे रहा है?
सर, वो गांव के ही लोग आ रहे हैं.
गांव के लोग आके मदद कर रहे हैं. ठीक आहे. तुम्ही बघू शकता गावचे मागच्या व्हिडिओ मगाशी पण तुम्ही बोलला असेल की गावची लोकांची मदत इथपर्यंत लोकांना पोचत आहेत. इथं जर या परिस्थितीच्या मध्ये जर रस्ता शोधला गेला नाही तर कदाचित ही जी स्थिती दिसते याच्यापेक्षा भयानक अशी स्थिती दिसेल. इकडे या, तुम्ही बघू शकता कुठपर्यंत पाणी आलंय. कुठपर्यंत पाणी आलंय बघा. अजून 2-2.5 किलोमीटर लांब सीना नदी आहे आणि एक पाऊस झाला आणि शनिवारी जसं सांगितलं हवामान खात्याने की पाऊस अतिवृष्टी होईल, तर ही परिस्थिती कदाचित अतिशय भयानक स्वरूप धारण करेल आणि हा पाणी अक्षरशः विजापूर आयट्यापर्यंत किंवा 7 रस्त्यापर्यंत येईल. प्रशासनाने याची दक्षता घेऊन याच्यावरती काहीतरी लवकरात लवकर इथं NDRFची टीम असू दे, ते प्रशासनाची लोकांची असू दे, इथं त्यांनी मदत पोचवावी आणि या पूर परिस्थितीपासून लोकांना वाचवावे. आपण कुठल्या गावचे?
मी हत्तूरचा आहे.
हत्तूरचं. काय तुमचा व्यवसाय?
माझं इथं मोटरसायकलचं गॅरेज आहे.
मोटरसायकलचं गॅरेज आहे. हां, काय झालं कुठं? या काकाश्रीच्या बाजूला.
काकाश्रीच्या शेजारी माझं टू व्हीलरचं गॅरेज आहे.
किती दिवस झालं पाणी येऊन?
आता कालपासून पाणी आहे, काल रात्रीपासून.
कालपासून पाणी आहे.
जवळजवळ पूर्ण गॅरेज माझं पाण्यामध्येच आहे.
पूर्ण पाण्यामध्ये. आणि राहायला कुठे आहे तुम्ही?
राहायला मी सोलापूरमध्ये आहे सध्या.
सोलापुरात आहे. म्हणजे 3-4 दिवस झाले व्यवसाय बंद आहे.
व्यवसाय बंद आहे आता 3 दिवस झाले.
आणि मशिनरी वगैरे जेवढे होते सगळे भिजलेत.
माझं सर्व आतमध्येच आहे. पूर्ण माझे मशिनरी, माझे गाड्या आहेत, 6-7 गाड्या आहेत माझे कस्टमरचे. माझं कन्हैया.
आणि दुकानाचं नाव काय?
दुकानाचं नाव पण कन्हैयाच आहे.
कन्हैयाचं आहे का? ठीक आहे. अजून कुणाचं?
Lakshmi battery service.
हां, Lakshmi battery service.
Lakshmi battery Service तिथं दुकान आहे बॅटरीचं, पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे.
हां हां, पूर्ण पाण्या गेले.
मध्ये मटेरियल आहे, मध्ये सामान ते.
हां, तुम्ही कुठे राहायला?
सोलापूरला.
सोलापूरलाच. काय नाव?
सय्यद जाफर.
सय्यद जाफर. म्हणजे दुकानदार आहेत यांचे, हे याच हायवेवरती यांचे व्यवसाय आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता चित्र कसं आहे, संपूर्ण पाण्याखाली यांचे दुकानं.
नुकसान भरपूर झालेलं आहे.
नाही.
या हायवेवरती जे फसलेले काही ड्रायव्हर्स आहेत, आणखीन काही ड्रायव्हर्स आहेत ते जे आपल्यासोबत बोलत आहेत. कहाँ से आए हो?
गुजरात से.
किधर जा रहे थे?
बेंगलोर.
बेंगलोर. कब से फंसे हो?
रात 11 बजे से.
हाँ, क्या लेके आए हो गाड़ी में?
डाक पार्सल.
डाक पार्सल. खाना पानी वगैरह?
कुछ नहीं मिला अभी तो. सुबह चाय जरूर पिलाई थी कुछ बंदों ने.
हाँ, प्रशासन के कोई लोग इधर?
बस. प्रशासन के लोग थाने वाले थे यहाँ पे, और कोई था नहीं.
सिर्फ पुलिस ही है?
पुलिस ही थी.
पुलिस, होमगार्ड वगैरह?
हाँ, ये और कोई नहीं था.
आप कहाँ से आए?
वही अपने गुजरात से.
गुजरात से ही आए हो. आप इनके ही साथ हो?
हाँ.
आप?
ये गुजराती.
आप गुजरात से ही आए हो?
हाँ.
3-4 दिन से यही फंसे हो?
हाँ, कल रात से.
हाँ,
कल रात से फंसे हैं.
ठीक है.
और अभी ये हालत है, पता नहीं 2 दिन लगे, 3 दिन लगे, कोई खाने की व्यवस्था नहीं, कोई पानी की व्यवस्था नहीं, कहाँ से क्या करेगा ड्राइवर?
प्रशासन से क्या कहोगे आप?
प्रशासन जो ये कहेंगे पानी पानी तो कर दे व्यवस्था, और क्या नहीं है तो पानी तो पिला दो, और क्या है, खाना तो नहीं खाना तो नहीं है तो नहीं, मगर पानी तो पिलाओ.
पानी तो पिलाओ। पानी पानी.
ये पानी पीने के लिए नहीं है ना.
चलो ठीक है.
इस पानी को पानी पियेंगे.
हा, ठीक आहे. म्हणजे जे ड्रायव्हर लोक इथं सापडलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फक्त जेवण आणि पाणी, अन्न आणि पाण्याची तर व्यवस्था करा. मित्रांनो, काही स्थानिक सिनियर सिटीजन मला आता भेटले तर त्यांच्याशी आपण संवाद साधू की हा असा पाणी आला याबद्दल काय. काका, काय नाव तुमचं?
माझं नाव घेरडे, विश्वनाथ विरूपाक्ष घेरडे.
प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर औराद.
औरादचा. वय किती काका तुमचं?
माझं वय 78 आहे आता.
असं कधी पूर बघितला का?
मी अजिबात बघितलं नाही, पण याच्या 69ला एकदा आलो होतं आमच्या माहितीप्रमाणे.
सीना नदीला?
त्यावेळेला आम्ही इकडे सगळे रोड बंद झाल्यामुळं ते रेल्वेनं जेवळगीला आलो, जेवळगीवरून ह्याला आलो आम्ही कुठं संजवाड. संजवाडच्या वरच्या बाजूला स्मशानपूर म्हणून एक गाव आहे, त्यावेळेला होतं म्हणजे खलास झालेलं. तिथून होडी सोडली तर ती होडी बंदलगीच्या शिवारापर्यंत गेली. तिथून परत होडी म्हणजे ओढा जो असतो त्या ओढ्यातून आम्ही गावापर्यंत आलोय.
म्हणजे एवढं पाणी कधी बघितलं?
नाही, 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 नाही बघितलं.
एवढं महापूर तुम्ही सीनेला सीना तरी बारमाही वाहणारी नदी तर नाहीच.
नाहीच.
एवढं पाणी कधी आलं नाही.
सीना आणि भीमा सगळं बघितलंय, पण एवढं
तुमच्या इथं औरातले लोक स्थलांतरित झालेत का?
आता सध्या जवळजवळ झाले.
अजून लोकं आहेत?
नाही नाही, जवळजवळ 20-30% लोक स्थलांतरित झाले.
स्थलांतरित आहेत. पण हवामान खात्याचा असा अंदाज आहे की पश्चिम बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, शनिवारपासून अतिवृष्टी होईल. मग हे पूर जर अजून रौद्र रूप धारण केलं तर हे औरादचे लोक वाचतील का मग?
शक्यच नाही की कसं शक्य?
मग प्रशासनाचं काय काम आहे? प्रशासन हे हालचाल करतंय की यांना एक स्थलांतरित करतायत का?
स्थलांतरित करत आहेत एवढं मात्र ऐकिवात आहे. हा, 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 बघितलं नाही, उगी खोटंही बोलायचं नाही आपल्याला.
ऐकिवात आहे. बघितलं नाही.
हा. पण आहे काही जणांना तिथे या शाळेत नेऊन ठेवले किंवा या मठात ठेवले वगैरे असं हा, असं मी हा.
स्थलांतरित केले. तुमचं नाव?
सर, योगनाथ पाटील.
हा.
योगीनाथ पाटील माझं नाव आहे. मी हत्तूर गावचं आहे. इथून माझं वय 54 आहे. जवळपास तीन वेळा मी तीन वेळा महापौर बघितले.
हा, महापौर तीन वेळा तुम्ही
तीन वेळा बघितले, पोहत आलो, पण एवढं भयानक कधी परिस्थिती नाही.
परिस्थिती एवढी भयानक परिस्थिती तुम्ही पाणी एवढं इथपर्यंत आलं तुम्ही कधी बघितलं नाही.
एवढी भयानक परिस्थिती तीन वेळा मी आलो इथून गावातून तीन वेळा पोहत आलो मी लहान असताना, सातवी असता, दहावी असताना, आठवी असताना, आता म्हणजे 21ला एकदा दोनला पोहत आलो, पण एवढं भयानक नव्हते, एवढं इथं पाणी नव्हते, फक्त एवढं ब्रिजच्या खाली पाणी असं.
वाटेल काय 4-8 दिवसात पाणी जाईल निघून पूर्ण?
शक्यतो वर्ण फ्लो कमी झाले.
आता असं जसं स्थानिक लोकांचे इथं मत आहेत की हत्तूर असू दे, वडकबाळ असू दे किंवा औराद असू दे, सांजवड असू दे, काही लोक अजून आहेत गावात.
गावात आता आमच्या गावामध्ये आमचे पूर्वजन सांगत होते 80 वर्षाखाली वेशीपर्यंत पाणी आले होते, वेशीपर्यंत.
ते किती धोकादायक आहे आता?
पण आताची परिस्थिती गावामध्ये पूर्ण गावात गुडघ्यावर पाणी, हत्तूर गावामध्ये गुडघ्यावर पाणी.
गुडघ्यापर्यंत पाणी. अजून लोक आहेत तिथं काही?
अजून नाही गेलेत, वरती गेलेत, जाऊले मड्डीवरती इकडं तिकडं जावले, स्थलांतरित करत होते.
म्हणजे स्थलांतरित सोलापुरात नव्हतं, तिथंच आसपास जिथं चढ आहे तिथं स्थलांतरित झालेत का?
काही चढ म्हणजे मड्डीवरती, म्हणजे जो टेकडीवरती झोपडी वगैरे आहेत, घरं वगैरे आहेत, तिकडे गबाळ वगैरे शिफ्ट करून.
टेकडीवरती गेले. प्रशासनाचं काही हालचाल?
प्रशासनाचं काय, मुख्यमंत्री आले होते का नाही?
आज मुख्यमंत्री आलते पण माढाला गेलेत, इथं नाही आले.
इथं आले, अजित पवार आले होते का?
नाही, इथं कोण नाही, इथं कोण नाही आले.
इथं अजित पवार म्हणाले नाही.
इथले नेते आहेत ना, युट्यूब वर बसून फक्त सांगतायत की आपला आपला जीव सांभाळा, जावा तिकडे, इकडे जावा, तिकडे जावा.
मग ते प्रशासनाची त्यांच्यावर जबाबदारी आहे किंवा यावं नाही यावं हे प्रश्न त्यांचे आहे. इथं एवढा भयानक परिस्थिती आहे की हत्तूर गावाची बाबा
आणखीन पाऊस झाला की परिस्थिती कशी होईल अंदाज?
भयानक. हे तर टेकडी आहे तिथं चंद्रभागा, हे सीना नदीचं कॉर्नर आहे, चंद्रभागाचे कसं कॉर्नर आहे ना तसं कॉर्नर आहे, ते थोडंसं कमी आहे. ते जर फुटलं, ते दगड आहे, फुटणार नाही शक्यतो. ते आम्ही लहान असताना फुटणार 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 म्हणत होते. जर फुटलं पूर्ण हत्तूर गाव म्हणजे काय, इथं आजूबाजूचे गाव कोणी कुठलं राहणार नाही.
शेती, पीक वगैरे सगळं गेलं.
सगळं जे हत्तूर गाव पूर्ण टेकडीवरती सगळं बुडून जातं.
नाही, सगळं नुकसान तर झालं. 2 लाख जवळपास गेलाय पीक ऑलरेडी.
म्हणजे टेकडी म्हणजे ते कॉर्नरचं जे आहे ना, ते कॉर्नर आहे, ते कॉर्नर म्हणजे दगडीचं आहे, ते फुटणार नाही शक्यतो. आम्ही लहान असताना सांगत होते ते फुटणार, पूर येणार, फुटणार फुटणार, तर घर खाली करो, सगळं गाव सोडून जाणार. पण शक्यतो फुटणार नाही.
अजून एक असं आहे की सीना नदी बारमाही नाही, त्यामुळे सीना नदीच्या जवळजवळ लोकांचे घर आहेत का? जसं भीमाच्या जवळ नाही ती भीमा नदीच्या बारमाही आहे.
भरपूर आहे. भरपूर आहे.
सीनेच्या जवळजवळ घर आहेत लोक.
भरपूर आहे.
कारण बारमाही नदीने एवढं पाणी कधी येत नाही याला म्हणून.
मी 2010-11ला सीना नदीवर पाईपलाईन केलो, 10,000 फूट पाईपलाईन केलो. जे पाईपलाईन केलो, 3 वर्ष मला पाणी मिळालं नाही सीना नदीमध्ये. 10,000 फूट.
एवढी कोरडी आहे ही नदी.
कोरडी होते. 10,000 फूट पाईपलाईन केलो मी. बँक ऑफ इंडियाचं कर्ज घेतलो. कर्जाचं हे झालं नाही. 1-2 एकर शेत विकलो, कर्ज फेडलो, पण त्याचे ते निस्तार झाले नाही. त्यावेळेस पाणी नाही आणि दरवेळेस उन्हाळ्यामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटला बोंब मारतो आम्ही, ते पाणी सोडत नाही, तिकडे जातात सगळे.
म्हणजे कसं आहे, बारमाही ही नदी नाही आहे सीना, तरी सुद्धा याला इथपर्यंत पाणी आलंय. आज जर प्रशासनानं याची दखल गंभीरतेने नाही घेतली, ती परिस्थिती अतिशय बिकट होणार, 100% अतिशय बिकट होणार. मित्रांनो, विजापूर रस्त्यावरती जो पाणी आलेला आहे तो बघण्यासाठी ही गर्दी बघा, ही अक्षरशः गाड्याची रांग बघा आणि या इथं बघा, हे लोकांची गर्दी पिकनिक स्पॉट सारखं झालंय. आणि पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की हे काय पिकनिक स्पॉट नाही आहे. इथं सकाळी 2 साप सुद्धा निघाले तर आणि पाण्याचा जो स्तर आहे तो वाढत आहे हळूहळू. त्यामुळे पोलीस प्रशासनातर्फे आणि आमच्यातर्फे लोकांना अपील आहे, हा काही पिकनिक स्पॉट नाही आहे की लोक एवढी गर्दी करतायत बघण्यासाठी, की लोकांनी आपली स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी आणि इथं येणे टाळावे आणि पोलीस प्रशासनालाही मदत करावी. मित्रांनो, ही बातमी कव्हर करण्यासाठी मी सर्वात पहिल्यांदा आलो तर या गेटवरती मला थांबवण्यात आलं होतं आणि आता आपण सगळं बातमी कव्हर करून आलो. एक गोष्ट तुम्ही सर्व लोकांच्या तोंडातून ऐकला असाल की प्रशासन जर यांची कुठाची मदत पहिल्यांदा भेटली असेल तर ही खाकी वर्दी आहे. कुठलंही संकट असो, कुठलाही मोठी एखादी घटना असेल तर सगळ्यात पहिला लोकांच्या मदतीसाठी येणारी ही खाकी वर्दी आहे. हे खाकी वर्दी, हे कर्मचारी, पोलीस कर्मचारी गेले 4 दिवस झाले इथं या ठिकाणी थांबून आपलं कर्तव्य करत आहेत. मी लोकांना फक्त अपील करेल की या खाकी वर्दीला तुम्ही खरं यांच्या कार्याला तुम्ही एक सन्मान म्हणून एक हे करा. आणि आम्ही स्वतः HALLABOL NEWS चॅनलतर्फे यांना सल्यूट करतो की हे लोक इथं गेली 4 दिवस थांबून लोकांना इथं थांबवत आहेत आणि इथं काळजी घेत आहेत की लोक पुढं जाऊन एखादा अपघात घडू नये. आणि मी अपीलही करतो की फालतूचे व्हॉट्सअप मेसेज, धरण फुटला, नदी फुटली असले टाकले टाकून भीतीचं वातावरण अजिबात निर्माण करू नका. पोलीस प्रशासनालाही मदत करा आणि या लोकांचं तुम्ही जेवढं कौतुक कराल तुम्ही कमी आहे, कारण प्रशासन पहिल्यांदा जर कोणी धावत असेल तर ही खाकी वर्दी आहे.